राज्यातील शेकडो शाळांना मुख्याध्यापक मिळणार आहेत. शंभर पटसंख्येच्या शाळांबाबत महायुती सरकारनं मुख्याध्यापक देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शाळेचा कारभार सुरळीत होताना शाळेची विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणार आहे. राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल, शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळेतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होणार आहे.